हे बघ कुर्ला, हे बघ ये बिलांची कारला आला बघा, बघा आला बघा कसा कारला. मित्रांनो एक डांग्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अविनाश घरत, mi dungikar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलोय फगाना आणि जाल्या टाकल्यात चिंबोऱ्यांना आणि प्लस चिंबोरी खाण्याला पण चाललो. काय किती भेटतंय ना मी तुम्हाला पुढे पुढे दाखवतोय, थांबून राहा. मित्रांनो या बघा समोरच आहे बघा, समोर दिसतोय मला बघा, काढतो याला बघा, आता काढतो कसा धर बाला बघा कसं धरती असं धर. चालू व्हिडिओ चालू आहे का? चालू आहे. ठीक आहे,
ती
येऊन नाही यांना जमणार. तुझं कुठं आहे
तुझं कुठं का?
मित्रांनो? एक कारला बघ कसा दाखवतो तुम्हाला आता कसं कारला आहे बघा. हे बघ कुर्ला, हे बघ ये बिलांची कारला आताच यांच होतो आता सावलाचा आली बघ,
दोन होती.
ठेवून जा त्याचा खराब होती मेलेली. पकड पकड असा
निघूत मेली एरिया
हात पुस.
कारण की जे
हे बघा दुसरे काय दाखव रे जवळ खालती. हे बाई दुसरे काय मेली पण ती चिवारली शाप, ही जिवंत हिलाच घेतो.
दिसला का? येणार नाही लवकर बाई,
मग का त्याला येणार नाही काय, त्याला का स्वराच आहे.
सोडते ना असला नाही.
बिल खाण्याला पण लागतं बघा असा निश्चित फुकट चिंबोरी येणे आखरे हो, त्रास पण तेवढा आहे. आला मित्रांनो दुसरा आला. हा बघा कसा आहे बघा डांग्या डांग्या बघा मित्रांनो, उचल तुम्ही आता. चिक्कोला जाम सेफ्टी का पायाला लागलाय तर पायाला काय घालून बघा बघा डांग्या. ए उठरा उठ, थांब रे येतो बघा हालतं बघा, हा बघा. आणि एक कुठली, एक कुठली जोडी होती मित्रांनो, जोडी बघा जोडी होती. आणि ही 2 नंबर झाली, एक नंबर झाली रिकामी गेली. 2 नंबरला काय यायचं बघू आपण, झूम करू बघू, येऊ दे रे मित्रांनो. एक डांग्या पाला कशा खातो जास्त टाइम इथं भेटला ना मला, फक्त किती अर्धा तास भेटला असेल जीव खाना जायला. लगेच संध्याकाळ झाली. संध्याकाळ झालं की इथं मच्छर चावतोय, मच्छर चावला काय करणार, म्हणून 5 चिंबोऱ्यानं बस केला. आता फक टाकला आपण आणि जाल्या टाकल्या, त्यांना बघू काय येतं का. आपली आखी कुठे आहे? बघा आखीन टाकते. तर मित्रांनो आता फग उचला आलो या. आली आली दुसरी एक. ही बघा कसा आहे बघा, कसा काढला काम बघा. धांगे आहे धांग्या, 2 झाल्या, 2 पगाना आणि खांडणीला 5 भेटल्या, 7च भेटल्या फायनली, जास्त नाही भेटल्या. चला मग भेटू पूर्ण व्हिडिओमध्ये. एवढे भेटले चिंबोरा बघा का काम ते तर बांधून दाखवतो तुम्हाला कशा बांधायच्या त्या. मित्रांनो चिंबोरा बांधून घेऊ सगळ्या भेटल्या त्या. असं डांग्या भेटल्या तुम्हाला दाखवलं मग अशी पगायला तू येऊच तो कोण तर आलं मित्रांनो.
कसला बोला?
पोला बिला नाही.
मग काय टाकलं वावऱ्या?
वावऱ्या बिवऱ्या नाही आलतो.
मग
आलतो खन्नीला तर दोन फक टाकलेले ते वरती. हे बघ असं बघ.
खऱ्या नाही आला का?
हा पाहिजे नाही आला.
आला खरे आलाय.
त्यांचा लग्नाचा कारभार आहे त्यांचा.
त्यांचं लग्न जर त्याला खड्डा आटवून नाही जमणार.
कसा खड्डा करून जमल? खड्डा खड्डा करून कसं जमल त्याला? लगीन पैसे होऊ दे.
खड्डा आटवला तर होतील लगीन आहे पण किसाला.
हा हा नाही नाही बाबा, खड्डा कोण आठवतोय? त्याने फुलकावून ठेवलाय खड्डा यायला का? आम्ही त्यांची फुलकावून ठेवला. मुने पडता का तुमचं?
हा परता नाही एक दोन दोन.
मुने पडता का तुमच्या? तुम्ही ते पगान ठेवत असू ना?
मग
तुम्ही स्वतःच पगार जाता बोला काय? तुम्ही नाही जाणार आम्हाला.
चालला घरी का?
हा
घरी चालला का? फक्त टाकवा टाकलाय
नाही, मी जाय ना तर घरी. तुम्ही सोडणार आहेत का?
मी वावरा टाकलाय ना बरं.
नाही वावरा कशाला? काय खड्डा खापवायला नव्हता आलो.
मी हे बघ बंद झालं बघ. मगाशीपासून.
डबल चालू कर.
करू ना?
हा लाल दाब.